आजारी पडल्यानंतर किंवा अपघातानंतर दवाखान्यामध्ये दाखल झाल्यावर कॅशलेस उपचारासाठी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना किचकट आणि वेळखाऊ प्रक्रियेला सामोरं जावं लागतं. बऱ्याचदा काही त्रुटी काढून कॅशलेस उपचारांना विमा कंपन्या परवानगी देत नाहीत. त्यामुळे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक अक्षरशः वैतागतात. मात्र आता ही समस्या नाहीशी होणार आहे. आरोग्य विमाधारक व्यक्तीला कॅशलेस उपचारासाठी 1 तासाच्या आत परवानगी देणं आणि डिस्चार्ज मिळाल्यानंतर 3 तासात विम्याचा दावा निकाली काढणं बंधनकारक करण्यात आलंय. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणानं याबाबतचा निर्णय जाहीर केला आहे.
आजारी पडल्यावर किंवा अपघात झाल्यावर दवाखान्याची पायरी चढताना उपचाराच्या भरमसाठ खर्चाचा प्रश्न रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसमोर उभा राहतो. दवाखान्याचं बिल बघून नातेवाईकांचेही डोळे पांढरे होतात. त्यामुळं अशा आकस्मिक प्रसंगाची सोय म्हणून अनेक जण कॅशलेस उपचारांचा मार्ग अवलंबतात. त्यासाठी आरोग्य विमाही खरेदी केला जातो. मात्र प्रत्यक्षात दवाखान्यात दाखल झाल्यावर विमा कंपन्या आपलं खरं रूप दाखवतात. विविध प्रकारच्या त्रुटी काढणं, कागदपत्रांची मागणी करणं आणि अनेक किचकट प्रक्रिया पूर्ण करायला लावणं, त्यामुळं नागरिक आणि नातेवाईकांबरोबरच हॉस्पिटल प्रशासनही बऱ्याचदा हैराण होतं. या प्रक्रियेत सर्वांचाच वेळ जातो आणि आरोग्य विमा खरेदी करूनही कॅशलेसचा दावा अमान्य केल्यावर पैशांची जोडणी करताना धावाधाव करावी लागते. त्यामुळं कॅशलेस विम्याची प्रक्रिया सुलभ असावी अशी मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच IRDAनं प्रसिद्धीपत्रक काढून सर्व विमा कंपन्यांना एका चौकटीत आणलंय. रुग्णांनी विमा कंपनीला अर्ज केल्यावर एका तासाच्या आत कॅशलेस उपचारांना परवानगी देण्याबाबत कंपनीला निर्णय घ्यावा लागेल. तसंच रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यावर 3 तासांच्या आत विम्याच्या दाव्यावर अंतिम तोडगा काढणं बंधनकारक राहील. 3 तासांपेक्षा जास्त वेळ झाल्यास रुग्णालयाकडून आकारलं जाणारं जादा बिल विमा कंपनीकडून अर्जदाराला दिलं जाईल. तसंच एखाद्या विमाधारकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर विमा कंपनीला दावा भरण्याची प्रक्रिया तातडीनं सुरू करणं आणि मृतदेहही रुग्णालयातून तात्काळ बाहेर काढणं बंधनकारक केलंय. IRDAच्या या निर्णयामुळं कॅशलेस उपचार पद्धती अधिक सुलभ आणि गतिमान होणार आहे.